निवडणुकीमध्ये फिरत होतो त्यावेळेस लोकांचे शेतीवर हिरवेगार होते, म्हणजे इथे पाणीचं सिंचनाची सोय उपलब्ध असल्यामुळे दुबार पीक करतो आणि मला असं वाटतं ते टप्पा 3 झाल्यावर मला वाटतं तिबार पीक आपण करू शकू आणि एक शेतकऱ्यांना, आपल्या भागातील शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचं काम विजयभाऊ रहांगडाले यांच्या माध्यमातून होतं. अनेक नुसतं आपल्या भागात विकास करण्याचं नाही, नुसतं रस्ते नाले बनवण्याचं नाही, नुसतं सिंचन करायचं नाही, तर आपल्या क्षेत्रातील लोकांकरता त्यांचं आरोग्यही चांगलं राहिलं पाहिजे. आणि म्हणून विजयभाऊंच्या माध्यमातून दरवर्षी मोठ्या प्रमाणात सगळ्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं जातं. आपल्या मतदारसंघातील लोकांचं स्वास्थ्यही चांगलं राहिलं पाहिजे, त्यांना सगळ्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजे, याचंही त्यांनी लक्ष दिलं, त्यामुळे त्यांनी आयोजन केले. या प्रकारे एक आपल्या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम आणि रोगमुक्त ठेवण्याचं काम विजयभाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. एक चांगला नेता या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. आता मला असं वाटतं विजयभाऊंना मी म्हटलं की विजयभाऊ इतका मोठा कार्यक्रम केला, तुम्ही नेते आहे, तुम्ही काहीच बोलले नाही. तर विजयभाऊ म्हणे माझं आता स्वतः तोंडातनं सुद्धा काय बोलायचं. तुम्ही म्हटलं किमान हे जे शिक्षक आणि विद्यार्थी आणि सगळे त्यांचे विद्यार्थ्यांचे पालक इथे आलेले आहेत, त्यांना आपण हात जोडून आशीर्वाद तर मागू शकता ना की पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत भरभरून दोन्ही हाताने आपण विजयभाऊंना आशीर्वाद द्या, भारतीय जनता पार्टीला या विधानसभेमध्ये ताकदीने निवडून द्या, ही आपल्याला विनंती करतो. विजयभाऊ संकोच करत होते की माझ्या शिक्षकां, माझ्याच लोकांपुढे मी का मागू. तर मग मी ठीक आहे म्हटलं, मी बाहेरचा आहे, बाहेरचा म्हणजे जिल्ह्याचाच आहे, पण तर मीच विजयभाऊंच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो की यावेळेस थोडं, कारण यावेळेस आमची जी लढाई आहे ती फार महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून तुमचा आशीर्वादाची आम्हाला आवश्यकता आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना आशीर्वाद मागण्याकरता इथे मी आलेलो आहे. आपल्या सर्वांना आशीर्वाद मागतो आणि आपल्याकडनं अपेक्षा करतो की आपण आशीर्वादासोबत ताकदीने आमच्या विरोधात जे गैरसमज पसरवण्याचं काम आहे त्याला रोखण्याचं काम आपण करणार, आम्हाला सर्वांना साथ देणार ही विनंती करतो. आणि